हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत रस धिरडे. तर जसं पुरणपोळी बनवतात आणि आमरससोबत खातात किंवा पुरी आणि आमरस, तसं धिरडे आणि आमरस पण महाराष्ट्रामध्ये स्पेशल डिश आहे. बघा, बघू शकताय तुम्ही किती छान असे झालेले आहेत रस आणि धिरडे. तर लगेच बनवायला सुरुवात करूया. तर लसण घेतला आहे, त्यानंतर काही जिरे घेतलेत. तर लसण जिरे आबडधोबड वाटून घ्यायचेत खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये वाटलं तरी चालेल, पण असे तुम्ही जाडसर थोडेसे वाटून जर घेतले तर धिरड्यामध्ये याची चव खूप छान अशी तयार होते. म्हणून मी थोडेसे बघू शकताय तुम्ही आबडधोबड जाडसर असं वाटून घेतलं आहे. आता पीठ घेणार आहोत. तर मी पीठ आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाटी, त्याच्यानंतर 2 वाटी ज्वारीचं घेत आहे. दोघांचं प्रमाण सेम ठेवलेलं आहे. आणि वाटलेला लसण आणि जिरे टाकून घेत आहे आणि चवीपुरतं मीठ. आता पाणी टाकून घेऊया. तर एकदम पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर पाणी भरपूर लागतं, जवळजवळ डबल किंवा 3 पट पाणी लागतं. सारण बनवून ठेवायचं एक 15 ते 20 मिनटं आणि टाकून बघायचं आहे मग तव्यावर, तर व्यवस्थित झाले म्हणजे की सारण परफेक्ट झालं. तर बऱ्याच वेळेस पाणी कमी जास्त होतं आणि पिठाचा अंदाज सांगितलेला आहे मी, दोघांचं प्रमाण सेम घ्या. एकदम छान असं व्यवस्थित पीठ भिजवून ठेवलं आहे बघा, मी 15 ते 20 मिनटं ठेवत आहे. आणि एक कांदा घेतला आहे, त्याच्या वरचा जो भाग आहे तो थोडासा अर्धाच्या जवळपास कापून घेतला आहे आणि एक कॉटनचा कपडा घेतला आहे, त्याला ओलं करून घ्यायचं आहे. आता तवा गरम करायला ठेवला आहे, कोणताही तवा ठेवा, मी डोस्याचा ठेवला आहे. तर कांद्यानं त्याला तेल लावून घ्यायचं आहे, त्याचा सुगंध छान येतो त्या धिरड्यांना. कांदा आपण जसं जसं बनवतो तसं तसं थोडासा तो जळतो आणि तो तव्याला त्याचा फ्लेवर लागतो. तर बघू शकताय मी टाकून घेतलं आहे पीठ आणि कॉटनचा जो कपडा घेतला होता तो ओला केलेला आहे आणि त्याच्याने पसरून घ्यायचे म्हणजे धिरड्यांना जाळी पडते. आणि खूपच घट्ट पीठ झालं असेल तुम्हाला वाटलं तर थोडंसं पाणी टाकून घ्या आणि थोडंसं सैल वाटलं तर थोडंसं पीठ टाकून घ्या. आणि हे जे धिरडे आहेत तर आपण कडक पण बनवू शकतो. एकदम गॅस कमी करायचा आणि भरपूर तेल टाका किंवा तूप टाका, एकदम असे कडक होतात. आणि तुम्हाला जर एकदम अशी मऊ सॉफ्ट आंबोळीसारखी पाहिजे असेल तर गॅस थोडासा फुल करायचा आणि गॅस फुल करून लगेच शेकून घ्यायचे. आणि गव्हाच्या पिठाचं थोडंसं प्रमाण जास्त घ्यायचं म्हणजे ते थोडेसे असे एकदम मऊ सॉफ्ट होतात. तर मी जे बनवले ते थोडेसे असे क्रंची टाईप, थोडेसे कडक आहेत, मला कडक आवडतात म्हणून कडक बनवलेत. तर बघू शकताय तुम्ही अशाच प्रकारे सर्व धिरडे टाकून घेतलेत मी. जाळी एकदम छान बनत आहे. गॅस एकदम मीडियम करायचा आहे आणि एकदम छान असे शेकून घ्यायचे आहेत. आणि कांद्यानंच थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे वरतून पण, किंवा तुम्ही चमचनं लावलं तरी चालेल.
बऱ्याच जणांना धिरडे जमत नाही, चिटकून बसतात, मोडतात. तर मी सांगते तो त्या अंदाजाने तुम्ही परफेक्ट पीठ घेऊन बघा, व्यवस्थित होतात. बरेच जण बेसन पिठाचे पण बनवतात, याच्याचमध्ये बेसन पीठ टाकतात थोडंसं, किंवा कोणी फक्त गव्हाचे, कोणी ज्वारीचे, वेगवेगळी पद्धत आहे सर्वांची. तर बघू शकताय तुम्ही किती छान असे आपले धिरडे रेडी झालेले आहेत. तर रेडी झालेत आपले धिरडे, मी बनवून घेतलेत आणि रस मी आधीच बनवलेला आहे. तर एकदम छान असे धिरडे रेडी झालेत. तर नक्कीच तुम्ही रेसिपी करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.